मजूर सहकारी संस्थांना शासन निर्णयानुसार कामाचं वाटप करावे. मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले. 50 लाखांच्या आतील कामं प्राधान्यानं देण्याच्या सूचना. राज्यातील खाण मजूर सहकारी संस्था टिकविण्याच्या दृष्टीनं प्रयत्न होणं आवश्यक आहे. त्यासाठी शासनानं मजूर संस्थांना 33% कामे देण्याचा निर्णय घेतला आहे. त्याची योग्य अंमलबजावणी करून 50 लाखांच्या आतील कामं देताना मजूर संस्थांना प्राधान्य द्यावे, अशा सूचना सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांनी दिल्या आहेत. मंत्रालयात नामदार शिवेंद्रसिंह राजे यांच्या अध्यक्षतेखाली मजूर संस्थांना 33% कामाचं वाटप करण्याविषयी महत्त्वपूर्ण बैठक झाली. यावेळी ते बोलत होते. मंत्रालयात बैठक झाली. बैठकीला आमदार प्रवीण दरेकर, बांधकाम विभागाचे सचिव संजय दशपुते यांच्यासह मजूर संस्थांचे प्रतिनिधी आणि विभागाचे अधिकारी उपस्थित होते. मजूर संस्थांना काम देत असताना जिल्हा मजूर संघाचे ना हरकत प्रमाणपत्र घेणं बंधनकारक करण्याविषयी नियम तपासून घ्यावेत. कामाचं वाटप करताना मजूर संस्थांचे कार्यक्षेत्र तालुक्यापुरते मर्यादित असावं. लहान संस्थांनाही कामं मिळतील अशा पद्धतीनं नियोजन करण्यात यावे. सर्वांना समान कामाचं वाटप होईल या दृष्टिकोनातून पाहावं. यासाठीची कार्यपद्धती निश्चित करावी. राज्यात मोठ्या प्रमाणात असलेल्या मजूर संस्थांच्या माध्यमातून ग्रामीण भागात लहान मोठी कामं करण्यात येतात. 1 लाखापर्यंतच्या मजूर संस्थांच्या कोट्यातील कामं सहकार विभागाच्या जिल्हा काम वाटप समितीकडे पाठवण्यात यावी. डांबरीकरणाचं काम करण्यासाठी डांबर प्लांटची अट मजूर संस्थांसाठी शिथिल करण्याबाबत प्रस्ताव तयार करावा, अशा सूचना यावेळी मंत्री शिवेंद्रसिंह राजे यांनी यावेळी दिल्या.